आयुक्त देविदास पवार यांच्या आदेशान्वये अतिक्रमण पथक प्रमुख श्याम चौरे, निरीक्षक राजेश तंबोले यांच्या मार्गदर्शनाखाली चावडी चौक पोस्ट ऑफिस जवळ सर्व्हिस गल्लीमध्ये काही अतिक्रमणधारकांनी चहा कॅन्टीन, लाकडाचे मोठे खोके, खुर्ची, टेबल टाकून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले होते. याबाबत वैशाली लोखंडे व इतरत्र यांचे मकान आतमध्ये असल्यामुळे तेथील रहिवासी नागरिकांना व त्यांच्या वाहतुकीला येणाऱ्या जाणाऱ्या ठिकाणी खूप त्रास सहन करावा लागत होता. याबाबत त्यांचे प्राप्त तक्रारीवर गुरुवारी सोळा मे दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता संबंधित परिसराचे बडनेरा पोलीस स्टेशनकडून मिळालेल्या बंदोबस्तासह अतिक्रमण यंत्रणा घेऊन अतिक्रमण हटविण्याची कार्यवाही करण्यात आली व सर्व साहित्य जप्त करून घेण्यात आले. सदर कार्यवाहीत अतिक्रमण विभागाचे कर्मचारी व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.